नमस्कार. महिलांना प्रश्न पडतो, आता भाजी शिल्लक राहिली आहे काय करायचं? फेकून द्यायचं पण जीवावर येतं. तर आता आपण त्या भाजीचा कसा वापर करायचा ते पाहूया. आपण तीच भाजी वापरून त्याची छान भाकरी करून घ्यायची आहे. या पिठामध्ये मी बाजरीचं पीठ वापरलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला पाणी न घालता फक्त ही भाजी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता मी जी भाजी जेवढी शिल्लक होती ती तेवढ्यापुरतं पीठ घेऊन छान पीठ असं मळून घेतलेलं आहे. पीठ असं व्यवस्थित मळायचं म्हणजे त्याची भाकरी छान होते. थोडंसं पाण्याचा हात लावायचा म्हणजे पीठ आपलं व्यवस्थित मळून होतं. पाहू शकता आपण छान असं पीठ माझं मळून झालेलं आहे. आणि आता आपण याची भाजीची भाकरी करणार आहे. खूप छान लागते ही भाकरी. तवा मी स्लो गॅसवरती ठेवलेला आहे. आता आपण याचा उंडा करून घ्यायचा आहे मस्त असा. आणि खाली ताटावरती थोडंसं पीठ भाकरी थापण्यासाठी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आणि अशी छान आपल्याला अशी भाकरी गोल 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 म्हणजे गोल आकाराची एका दिशेने फिरवून अशी भाकरी आपल्याला थापून घ्यायची आहे. तुम्ही दोन हाताने थापू शकता. माझं थोडंसं ताट सरकते खाली, मी कपडा टाकला नाही त्यामुळे मला थोडासा प्रॉब्लेम झाला, म्हणून मी एका हातानेच तुम्हाला थापून दाखवली. पहा आपली छान अशी पातळ भाकरी थापून झालेली आहे. तर तवा गरम झाला की ती आपल्याला त्यावरती घालून वरच्या साईडनी आपल्याला छान असं पाणी लावून घ्यायचं आहे. म्हणजे जे पिठाचा भाग असतो तो आपला व्यवस्थित असा निघून जातो आणि भाकरीही छान होते. आता ही आपली भाजी घालून केलेली भाकरी आहे त्यामुळे ही अशी मस्त तिखट लागणार आहे आपल्याला. आणि ही अशी खरपूस भाजायची आहे आपल्याला. पहिलं थोडंसं चेक करायचं भाजीची आपली भाकरी भाजली आहे का, तर ही थोडीशी अजून कच्ची आहे म्हणून मी थोडीशी अजून तिला गरम करते, कारण तवा आपला चांगला तापला नव्हता. भाकरी करण्यासाठी आधी तवा एकदम चांगला तापून घ्यायचा आहे. आता पाहू शकता मी भाकरी पलटी करून घेतलेली आहे आणि आता याही आपल्याला बाजूने छान भाकरी ही भाजून घ्यायची आहे. चांगली खालच्या अंगाने भाकरी भाजून झाली की ती लगेच निघते. पहा मी मस्त अशी मला कडक बनवायची ही भाकरी छान. थोडंसं आता आपल्याला याही बाजूने व्यवस्थित भाजायची आहे. आपल्या इतर भाकरींपेक्षा ही थोडीशी आता भाजी टाकल्यामुळे यामध्ये तो चिकटपणा आहे, त्यामुळे ही पूर्ण अशी फुगलेली नाही, अर्धी फुगलेली आहे. आणि पाहू शकता दोन्ही बाजूनी मस्त कडक झाली आहे.